श्री रामदास भाऊसाहेब बांडे शिष्य मंडळ आयोजित गुरुपौर्णिमा उत्सव 2025 शिष्यगण मेळावा गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी संपन्न होत आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत हरिभक्तपरायण गोरक्षनाथ महाराज रोकडे, वडगाव सावताळ यांचे सुश्राव्य प्रवचन होईल. सकाळी 11 वाजता गरजवंतांना वस्त्र वाटप. सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत शाहीर अण्णासाहेब चौरे सर, शाहीर शांताराम किनकर साहेब तसेच संगीत रत्न भाऊसाहेब आंधळे यांचा भैतिक भजन कार्यक्रम संपन्न होईल. सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसाद. सौजन्य श्री अशोक गंगाराम चव्हाण, श्री महेश धोंडीराम सर्वज्ञ आणि श्री महेश रामदास बांडे. प्रमुख उपस्थिती लोकनेते खासदार माननीय निलेशजी लंके, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ, तसेच आमदार माननीय काशीनाथ दाते सर, पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ, तसेच माननीय सुजितराव झवरे पाटील, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद अहमदनगर. विशेष सहकार्य सर्व पत्रकार मित्र. आपले नम्र भैरवनाथ मित्रमंडळ, बनाई मित्रमंडळ, नवभारत मित्रमंडळ, समस्त ग्रामस्थ टाकळी ढोकेश्वर आणि शिष्यगण परिवार. गुरुपौर्णिमा उत्सव 2025 शिष्यगण मेळावा. स्थळ वासुंदे रोड, टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.